सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे सात एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन निकीने ऑर्गनाईज केलेल्या ख्रिसमस पार्टीमध्ये पोहोचला आणि त्याला बघून निकी पळतच पुढे आली आणि खूप एक्साइट होऊन हे आर्यन, मेरी ख्रिसमस असं म्हणून तिने त्याच्या गालावर सगळ्यांना करत होती तसाच किस केला आणि तिच्या डार्क रेड लिपस्टिकचा मार्क आर्यनच्या गोऱ्या गोऱ्या गालावर उमटला. आता हे निकीला दिसलं, पण ती थोडी गालात हसली आणि तिनं त्याला सांगितलंच नाही. निकीच्या फ्रेंडलासुद्धा ते दिसलं आणि तिने तिच्या फ्रेंडलासुद्धा त्याला काहीच बोलू नका असा इशारा केला. आणि या गोष्टीची खबर नसलेला आर्यन मात्र रिलॅक्स होता. तिने आता गालावर घेतलेली किस त्याला कॅज्युअल वाटली आणि त्यानंही हसूनच तिला मेरी ख्रिसमस असं ग्रीट केलं. आणि मग निकी म्हणाली, आर्यन तू आलास आणि खऱ्या अर्थानं पार्टीला सुरुवात झाली. तू का लेट आलास? आता पार्टी आहे म्हणून मी तू किती वेळ लेट आला आहे काउंट करणार नाही, बट आर्यन ही सवय चांगली नाही. आणि आर्यन आता स्वीटीला आठवत होता आणि थोडा गालात हसून म्हणाला, निकी थोडंसं महत्त्वाचं काम होतं, तेच करत होतो आणि लेट झाला. आणि निकी म्हणाली, एनिवे सोडते असं म्हणून ती त्याला केकच्या दिशेने घेऊन गेली. दोघांनी मिळून आता केक कापला आणि एक सुंदर अशी पोज फोटोला दिली. आणि ती तिच्या सेक्रेटरीला म्हणाली, हा फोटो न्यूजपेपरमध्ये दे आणि उद्याच्या न्यूजपेपरमध्ये फ्रंट पेजला हा छापून आला पाहिजे. आता आर्यनला याची खबर नव्हती आणि तो पार्टी एन्जॉय करत होता आणि ड्रिंकसुद्धा करत होता. आणि निकी त्याच्याजवळ जात म्हणाली, आर्यन तू काही नोटीस करत नाहीस का? आणि आर्यन ड्रिंकचा एक सिप घेत म्हणाला, काय गं, मला तर असं वाटलंच नाही की मी काही विसरतोय आणि मी काय नोटीस करायचं? आता निकी थोडी शांत बसली आणि मनात म्हणाली, हा इतका बुद्धू आहे का की हा माझा ब्युटिफुल ड्रेस मिस करतोय नोटीस करायचा? मग आता तिनं तिच्या सेक्रेटरीला काही फ्रेंड्सला मुद्दाम इशारा केला आणि ते एक एक करून येत होते आणि म्हणत होते, wow Nick, you looking so beautiful and so gorgeous and nice dress. आणि आता एक दोन तीन असे तिचे बरेचसे फ्रेंड येऊन तसंच म्हणून गेले तिच्या प्लॅननुसार. आणि मग आर्यन मात्र तसाच जाग्यावर उभा होता. त्याला तिच्यामध्ये काही विशेष असं वाटलंच नाही. आणि निकी चिडून म्हणाली, Aryan this is not fair. सगळेजण माझ्या ड्रेसचं कौतुक करतात आणि तुला तेवढं दिसत नाही का? सांग ना माझा ड्रेस कसा आहे?
आणि आर्यन आता हसला आणि म्हणाला, ओ my God Nikki, तू सुद्धा तिच्यासारखीच आहेस, माझ्याशी भांडून भांडून कौतुक करून घेतेस. आणि निकी म्हणाली, तिच्यासारखी म्हणजे कोणासारखी? आणि आर्यन बोलण्याच्या ओघात म्हणाला, स्वीटी. तशी निकी कपाळावर आठ्या पाडून म्हणाली, स्वीटी तुझी सेक्रेटरी? तू का तिचं कौतुक करशील? ती तुझी फ्रेंड आहे, it's okay, but तिचा तुझ्यावर काय हक्क आहे रे म्हणून ती तुला अशी भांडते? आणि आर्यन म्हणत मला मर गया, का उगीच मी हिच्यासमोर तिचं नाव काढलं? इथून पुढे मला एक रूल पाळला पाहिजे, या दोघींचं एकमेकांसमोर नाव घ्यायचं नाही आणि विषय क्लोज. आणि आर्यन त्याची बाजू सावरून घेत म्हणाला, निकी मी स्वीटी म्हणालो का? अगं नाही, मी तर म्हणत होतो की माझी स्वीट सिस्टर आर्या, तुला माहीत आहे ना ती कशी आहे, ती किती झगडालू आहे, तीच मला भांडते आणि स्वतःचं कौतुक करून घेते. आणि निकी हसून म्हणाली, ओ I C, तुझी बहीण का? मग ठीक आहे, मला वाटलं तू त्या डफर सेक्रेटरीचं नाव काढून तू माझी पार्टी स्पॉईल करून टाकशील. पण आर्यन आता सांग ना, मी कशी दिसते? आणि आर्यन म्हणाला, छान दिसतेस, you are looking so sweet. आणि हळूच मनातच म्हणाला, बट मेरी जाने मन से थोडा कम स्वीट, ॲक्च्युली कम नहीं, बहुत ज़्यादा कम. आणि Nikki, I can't believe this की तुझ्यासारखी एक्स्ट्रा ऑर्डिनरी मुलगीसुद्धा, जी एका वर्ल्ड बेस्ट कंपनीची सी ई ओ आहे, ती सुद्धा तारीफ के लिए इतना तरसती है. मला तर वाटलं तू इतर मुलीसारखी नसशील आणि तुला हे नटणं, ब्युटिफुल दिसणं हे सगळं सगळं फेक वाटत असेल, but my guess is totally fail. तू सुद्धा इतर मुलींसारखीच तारीफची ॲडिक्ट आहेस. आणि हे ऐकलं तसं निकी थोडी मनातूनच नाराज झाली. आणि पुन्हा निकी हसून म्हणाली, why not Aryan, मी सुद्धा माणूस आहे, मी मुलगी आहे आणि मला हे इमोशन्स आहेत. आणि आर्यन म्हणाला, ओके, बट पार्टीचं ऑर्गनायझेशन खूप शानदार झालं आहे, you are so clever. आणि निकी खुश होऊन म्हणाली, thank you so much. आणि चिअर्स असं म्हणून ती त्याच्यासोबत ड्रिंक करायला लागली. आणि आता इकडे साडेदहा वाजले होते. स्वीटी तशीच ब्लँकेटमध्ये बेडवर विवस्त्र अवस्थेत झोपलेली होती. तिनं आता हातात मोबाईल घेतला आणि मोबाईल घेतल्या घेतल्या आर्यनचा एक हँडसम असा फोटो तिने वरतीच ठेवला होता, तो तिला दिसला आणि तिने हसूनच I love you पियाजी, कब तक घर आओगे असं म्हणून त्या फोटोची पप्पी घेतली आणि त्याला फोन करण्याऐवजी मेसेज केला की आर्यन तू पोहोचलास का पार्टीत? आर्यनची मेसेज टून वाजली आणि त्यानं रिटर्न मेसेज केला की येस बेबी, तू शांत झोप, मी येतोय. आणि स्वीटी आता थोडा वेळ मोबाईल चाळत बसली आणि इतक्यात तिला आर्याचा फोन आला आणि आर्या म्हणाली, मेरी ख्रिसमस दी, आज तुला डॅडकडून गिफ्ट मिळेल ना? आणि काय गं, पार्टी का नाही ठेवली तिकडे? आम्ही आलो असतो ना. आणि दादा कुठे आहे? आणि स्वीटी म्हणाली, तुझा दादा गेला त्याच्या फ्रेंडकडे पार्टीला आणि इकडे म्हणून पार्टी नाही केली. आणि आर्या म्हणाली, कोणत्या फ्रेंडकडे गेला आहे तो? स्वीटी म्हणाली, सँडीकडे. आणि आर्या थोडी चिडली आणि म्हणाली, त्या सँडी ब्रोला तर आता मी दाखवतेच, मला का नाही बोलावलं त्यानं, माझं लग्न झालं आणि मला सगळे विसरले असं म्हणून तिनं फोन ठेवला आणि स्वतःशी चिडचिड करत सँडीला शिव्या घालत होती. आणि हे सगळं ऐकून इंद्रा मात्र गालात हसत होता. आणि तो तिला म्हणाला, बेबी तुला हवी होती का ख्रिसमस पार्टी? मग तू मला का नाही म्हणालीस? आपण ऑर्गनाईज केली असती आपल्या छतावर. आणि आता आर्या त्याला सुद्धा भांडत म्हणाली, इंद्रा तू तर गप्पच बस, आधी तू तुझं ऑफिस व्यवस्थित सांभाळ. आणि काय रे, मी तुला सांगायचं का की मला काय हवं काय नको? मी माझ्याकडे होते तेव्हा सतत पार्ट्या असायच्या, कधी अतुल अंकलकडे, कधी विवेक अंकलकडे, कधी रिया आतूकडे आणि मोस्ट ऑफ पार्टी आमच्याकडे असायच्या. आणि जसं माझं लग्न झालं तसं कोणी काही करतच नाही आणि तुलाही माझ्या मनातलं काही कळतच नाही. इंद्रा आता उठला आणि तिच्याजवळ आला आणि तिचे गाल ओढत म्हणाला, ओफो, लगता है हमारी प्रिन्सेस रूठ गई. मग आता तिला मनवण्यासाठी काय करावं लागेल? एक मिनिट हां, सांताक्लॉजला बोलवावं लागेल का मॅजिक करायला? त्यालाच बोलावतो असं म्हणून इंद्र आता थोडा बाजूला गेला आणि खरंच सांताक्लॉजचे कपडे घालून आला आणि त्याला बघून आर्या खूप खुश झाली आणि लहान मुलीसारखी धावतच ती त्याच्या मिठीत गेली आणि त्याची टोपी काढून म्हणाली, Indra you are so sweet, तू माझ्यासाठी काहीही करतोस. आणि इंद्रा म्हणाला, ये तो कुछ भी नहीं जानू, इधर तो देखो असं म्हणून त्यानं त्याच्याजवळची बॅग तिला दाखवली आणि त्यात तिच्यासाठी खूप सगळे गिफ्ट बघून आर्या खूप खुश होऊन गेली. आणि आता तिनं ते सगळे गिफ्ट बाजूला ठेवले आणि इंद्राला मिठी मारली आणि म्हणाली, I love you so much, माझं ख्रिसमस मेमोरेबल बनवण्यासाठी. मला तर वाटलं यावर्षी मी सगळं मिस करते की काय. आणि इंद्रानं तिला मिठीत उचलून घेतली आणि म्हणाला, बेबी, मी असताना काहीच मिस होणार नाही. मी तुझी प्रत्येक विश पूर्ण करण्यासाठीच तुझ्या आयुष्यात आलो आहे. मग आता तुला तर तुझी गिफ्ट मिळाली आणि माझं गिफ्ट मला कधी मिळणार? असं म्हणून त्यानं तिच्या नाकावर लढीवाळपणे स्वतःचं नाक घासलं. आणि आर्या म्हणाली, तुझं गिफ्ट तुला लगेच मिळेल, पण थांब ना, आधी आर्यन ब्रो आणि सँडी ब्रो दोघांनाही मला बोलायचं आहे, एक कॉल करते हां, असं म्हणून तिनं सँडीला कॉल केला. आणि त्याला भांडत म्हणाली, तू मला ख्रिसमस पार्टीसाठी इन्व्हाइट का नाही केलं, फक्त आर्यन दादाला बोलवलंस का? आणि सँडी आता थोडा बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, आरू अगं मी कुठे पार्टी ऑर्गनाईज केली, आता मी बेडरूममध्ये झोपलोय आणि तुला कोणी सांगितलं माझ्याकडे पार्टी आहे ते? आणि जर पार्टी असती तर तुला सोडून केली असती का? आणि आता हे ऐकलं तसं आर्या विचार करायला लागली आणि म्हणाली, अरे आर्यन दादा तर स्वीटी दिला असंच म्हणाला की तुझ्याकडे पार्टीसाठी येतोय आणि तू तर म्हणतोस की तुझ्याकडे पार्टी नाही, मग आर्यन दादा कोणाकडे पार्टीसाठी गेला? आणि सँडी म्हणाला, मला माहीत नाही, पण एक मिनिट मी त्याला कॉल करून बघतो. आणि सँडीनं आता आर्यनला कॉल केला आणि आर्यनने कॉल घेतला आणि म्हणाला, मेरी ख्रिसमस सँडी. आणि सँडी म्हणाला, आर्यन ते राहू दे बाजूला, आधी तू मला सांग की तू स्वीटीला असं का सांगितलंस की तू माझ्याकडे पार्टीसाठी येतोस? तसा आर्यन हादरला आणि म्हणाला, काय? आणि हे तुला कोणी सांगितलं? तुला स्वीटीचा फोन आला होता का? आणि सँडी तू तिला काय सांगितलंस? असं आर्यन घाबरून श्वासही न घेता सँडीला विचारू लागला. आणि सँडी म्हणाला, रिलॅक्स आर्यन रिलॅक्स, मला स्वीटीचा फोन आला नव्हता. आणि आर्यन आता रिलॅक्स झाला आणि म्हणाला, thank God स्वीटीचा फोन आला नाही त्याला, नाहीतर काही खरं नव्हतं. आणि सँडी पुढे म्हणाला, आर्यन मला तर आर्याचा फोन आला होता. आणि जसं आर्याचं नाव घेतलं तसं तर आर्यन मगाच्यापेक्षा जास्त हादरला आणि डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, माय गॉड, आर्या तर स्वीटीपेक्षा डेंजर आहे. स्वीटी मुसीबत आहे तर प्रिन्सेस डबल मुसीबत आहे. तिला जर कळलं ना की मी खोटं बोलून इकडे पार्टीला आलो आहे तर माझं काही खरं नाही. आणि आता आर्यन म्हणाला, सँडी तू काय काय सांगितलं आर्याला? असं तर नाही ना सांगितलं की तुझ्याकडे आता पार्टी नाही? आणि सँडी म्हणाला, हो मी असंच म्हणालो की माझ्याकडे पार्टी नाही. आणि तू का खोटं बोललास ते तरी सांग. तसं आता आर्यनला एखाद्या इमारतीवरून उडी मारू वाटायला लागली आणि हातात फास घेऊन उभा राहिलेली स्वीटी दिसायला लागली. सँडी असं म्हणाला आणि नक्कीच आर्याला संशय आला असणार आणि आत्तापर्यंत तिनं त्या चमचीनं स्वीटीपर्यंत ही बातमी पोहोचवलेली सुद्धा असणार की सँडीकडे पार्टीच नाही. ओ गॉड, आता मी काय करू, मी पुरता अडकलो. आणि सँडी म्हणाला, आर्यन झालं तरी काय, तू खोटं का बोललास, मी काही चुकीचं बोललो का? आणि आर्यन म्हणाला, ते तुला नंतर सांगतो, पण माझंच चुकलं, मी आधीच तुला हिंट द्यायला हवी होती की मी तुझ्या नावानं खोटं बोलतोय. पण सँडी आता ऐक, आता असं सांगायचं की पार्टी सँडीच्या नाही तर त्याच्या मित्राच्या घरी आहे, गॉट it? आणि सँडी म्हणाला ओके. आणि आता आर्यानं लगेच स्वीटीला फोन केला आणि म्हणाली, स्वीटी दी, अगं मी सँडीला फोन केला होता आणि तो म्हणाला की त्याच्याकडे तर कुठलीच पार्टी नाही, तो आता त्याच्या बेडरूममध्ये झोपला होता. मग नक्की आर्यन दादाने तुला काय सांगितलं की तो कुठे पार्टीला गेला आहे? आणि हे ऐकलं तसं स्वीटी उठूनच बसली आणि म्हणाली, काय, तो असं म्हणाला की त्याच्याकडे पार्टी नाही? मग मला आर्यन असंच म्हणाला होता की तो सँडीकडे निघालाय. मग सँडीकडे नाही तर आर्यन कुठे गेला, असा प्रश्न स्वीटीच्या मनात उभा राहिला. आणि इतक्यात इकडं आर्याच्या नाजूक कमरेभोवती इंद्राने त्याच्या दणकट हातांची मिठी मारली. आर्या थोडी शहारली आणि म्हणाली, स्वीटी दी आता ते तू बघ, असं म्हणून तिने गुड नाईट म्हणून फोन ठेवला आणि तिनंही त्याच्याभोवती घट्ट मिठी मारली आणि तो तिला बेडमध्ये घेऊन गेला आणि ख्रिसमस नाईट सेलिब्रेट करायला सुरुवात झाली. स्वीटी मात्र इकडे विचार करत होती, आर्यन माझ्याशी खोटं बोलला का, असं तिला वाटायला लागलं. नाही, आर्यन खोटं बोलणार नाही, एक वेळ मला राग आला तरी चालेल, पण तो खरं बोलतो. आता त्यालाच विचारते, इतका विचार करण्यापेक्षा त्याला फोन करून विचारलेलं बरं, असं म्हणून तिनं त्याला कॉल केला आणि ठरल्याप्रमाणे तिचा कॉल येणारच हे माहीत असलेला आर्यन म्हणाला, नक्कीच आरूनच स्वीटीपर्यंत खबर पोहोचवलेली आहे की मी सँडीकडे नाही. माय गॉड, एक्सरेपेक्षाही फास्ट आहे ही आरू. लगेच चमचेगिरी करून मोकळी झाली. माझ्या बेडरूममध्ये आग लागणार आणि स्वतः आरामात झोपणार, अशी आहे ही शैतानची नाणी.
आता आर्यनचा फोन वाजत होता आणि आता मात्र आर्यनने थोडा वेळ फोन घेतलाच नाही. पार्टीत आपण बिझी आहोत असंच दाखवलं. मग फोन उचलला आणि म्हणाला, स्वीटी डार्लिंग, तू अजूनही झोपली नाहीस का? आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर न देता डायरेक्ट मुद्द्यावर येत स्वीटी म्हणाली, आर्यन, आधी तू मला सांग की तू नक्की कुठे आहेस? सँडीच्याच घरी आहेस ना? आणि आता आधीच सावध असलेला आर्यन म्हणाला, बेबी, अगं सँडीनं माझ्यासोबत प्रँक केला. खरं तर पार्टी सँडीच्या नाही तर सँडीच्या फ्रेंडच्या घरी आहे आणि आम्ही तिकडेच आलोय. आणि बघ ना, तो डफर बेडरूममध्ये झोपलाय स्वतःच्या. आणि आता हे ऐकलं तसं स्वीटीला रिलॅक्स वाटलं आणि सगळं खरं खरं वाटलं. आणि ती म्हणाली, ओके आर्यन, तू लवकर ये, असं म्हणून फोन ठेवला. तसा आर्यनच्या खांद्यावर निकीनं पाठीमागून हात ठेवला आणि मादकपणे कंबर हलवून गाणं म्हणायला लागली. नहीं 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 ये बातें ये बातें है पुरानी, कैसी पहेली है ये कैसी पहेली जिंदगानी, किसने है रोका इसको किसने है ये तो बहता पानी, कैसी पहेली है ये कैसी पहेली जिंदगानी, असं म्हणत ती आर्यनच्या या हातातून त्या हातात झोके घेत नाचत होती. आणि नाईलाजानं आर्यनही तिच्यासोबत हलक्या हलक्या डान्स मोमेंट करत होता, कारण आता तिनं त्याच्याभोवती पिंगा घालायला सुरुवातच केली होती. त्यानं आता तिला सरळ उभा केली आणि तिथून निघाला आणि इतक्यात तिनं तिचं अख्खं शरीर त्याच्या अंगावर झोकून दिलं आणि त्यानं तिला मिठीत घेतली आणि सगळ्यांनी त्या दोघांसाठी टाळ्या वाजवल्या. मग निकीनं पुन्हा आर्यनला ड्रिंक करण्यासाठी फोर्स केला आणि आर्यनला ड्रिंक जास्त झाली. मग पार्टी संपली आणि तो घरी आला आणि रूममध्ये आला तसा त्यानं लाईट सुरू केली आणि हळूच तिच्या ब्लँकेटमध्ये शिरला आणि जसा तिच्या उघड्या शरीराभोवती त्यानं हात टाकला तशा त्याच्या सगळ्या रोमॅन्टिक प्रणयी भावना उफाळून आल्या आणि त्यानं स्वतःचेही कपडे ब्लँकेटच्या बाहेर फेकून दिले आणि तिला किस करायला सुरुवात केली. तशी ती उठली आणि त्याच्या तोंडाचा वास येऊन म्हणाली, आर्यन स्टॉप it baby, तू शुद्धीत नाहीस, झोप ना. पण तो तिचं काहीही ऐकणार नव्हता. त्याचं शरीर आता पेटून उठलं होतं तिच्या स्पर्शानं आणि त्यानं तिच्या कमरेत हात घालून तिला अंगावर घेतलं आणि तीही आता थोडी उत्तेजित झाली. आणि त्या उजेडात तिचं लक्ष आर्यनच्या गालावर गेलं आणि त्याच्या गालावरती लिपस्टिकचा डार्क मार्क बघून तिला धक्का बसला.
आणि ती म्हणाली, आर्यन हे काय आहे? आणि आर्यन नशेत म्हणाला, it's your love sweetheart. आणि त्यानं तिला काही बोलण्याची आणि सावरण्याची संधी न देताच पुन्हा अंगाखाली घेतली आणि तिच्यात प्रवेश करत तो स्वतःची इच्छा पुन्हा एकदा पूर्ण करू लागला. आणि स्वीटी मात्र खूप काळजीत पडली होती आणि मनापासून त्याला साथ न देता पडून राहिली. आणि आर्यन माझ्याशी खोटं बोलला की नाही हा एकच प्रश्न तिला भेडसावत होता. आणि हा लिपस्टिकचा मार्क कोणाचा आहे त्याची कल्पना करूनच स्वीटीला रडायला यायला लागलं.